Shri Swami Samarth. Medical career guidance आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय MBBSचं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज जे आहे कर्जतला, Dr. NY. Tasgaonkar Institute of Medical Sciences Karjat या कॉलेजबद्दलची माहिती आणि या कॉलेजचा मागच्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये कट ऑफ कसा लागला होता राऊंड वाईज आणि कॅटेगरी वाईज, त्याबद्दलची आपण आता माहिती पाहूयात. हे जे कॉलेज आहे या कॉलेजचा नंबर आहे 1156. ह्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी आहे 100. त्याचबरोबर हे कॉलेज इस्टॅब्लिश झालंय 2021 मध्ये आणि याची एका वर्षाची फी आहे 8 लाख रुपये. तर आता आपण पाहूया त्याचा मागच्या वर्षी 2024 मध्ये कॅटेगरी वाईज आणि राऊंड वाईज कसा कट ऑफ लागला होता. ओपन कॅटेगरीसाठी पहिला राऊंडचा कट ऑफ होता 605 आणि त्याचा SML होता 6422. त्याचबरोबर दुसरा राऊंड होता 606, तिसरा राऊंड होता 601. वुमनच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 606, त्याचा SML होता 6219. दुसरा राऊंड होता 610, तिसरा राऊंड होता 601. आपला विद्यार्थी जर त्यांनी जर नीट परीक्षा दिली असेल आणि त्याला म्हणावसे मार्क्स नीटमध्ये येत नसतील आणि त्याला तरीही MBBS करण्याची इच्छा असेल तर आपण नेपाळमध्ये MBBS करू शकता. MBBS साठी नेपाळ हे बेस्ट ऑप्शन आहे. यासाठीची डिटेल माहिती जाणून घेण्यासाठी मी स्क्रीनवर एक नंबर दिला, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. याच्या रिगार्डिंग जे काही प्रश्न आहेत, जी काही डिटेल माहिती आहे ती सगळी तुम्हाला मिळू शकेल. आपण नेपाळसाठीच्या कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतो. तर आपण सुरू करूयात पुढच्या कॅटेगरीपासून. पुढची कॅटेगरी आहे OBC SBC. या कॅटेगरीच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 603, त्याचा SML होता 6582, त्याचा दुसरा राऊंड होता 605, तिसरा राऊंड होता 600. वुमनच्या पहिला राऊंडचा कट ऑफ होता 603 आणि त्याचा SML होता 6564. त्याचा तिसरा राऊंड जो होता तो होता 601. SEBC या कॅटेगरीच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 601, त्याचा SML होता 6834 आणि त्याचा दुसरा राऊंड होता 603, तिसरा राऊंड होता 598. वुमनच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 603, त्याचा जो SML होता तो होता 6556, दुसरा राऊंड होता 604 आणि तिसरा राऊंड होता 599. त्याचबरोबर VJDTA या कॅटेगरीच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 590, त्याचा SML होता 7998, त्याचा तिसरा राऊंड होता 585. वुमनच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 583, त्याचा SML जो होता तो होता 8837, त्याचा तिसरा राऊंड जो होता तो होता 578. NT1B या कॅटेगरीच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 563, त्याचा जो SML आहे तो होता 11,025, दुसरा राऊंड होता 568, तिसरा राऊंड होता 560.
NT 2C या कॅटेगरीचा पहिला राऊंडचा कट ऑफ होता 603, त्याचा SML होता 6594 आणि त्याचा तिसरा राऊंड होता 600. NT 3D या कॅटेगरीचा पहिला राऊंड होता 603, त्याचा SML जो आहे तो होता 6626 आणि त्याचा तिसरा राऊंड होता 600. SC कॅटेगरीच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 539, त्याचा जो SML होता तो होता 13,570, त्याचा तिसरा राऊंड होता 532. आणि वुमनच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 539, त्याचा SML होता 13,509, त्याचा तिसरा राऊंड होता 533. ST कॅटेगरीसाठी पहिला राऊंडचा कट ऑफ होता 404, त्याचा SML होता 26,336, दुसरा राऊंड होता 418, तिसरा राऊंड होता 402. वुमनच्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता 406, त्याचा SML होता 26,001 आणि तिसरा राऊंड होता 401. ही माहिती होती या कॉलेजची, मागच्या वर्षी कसा कट ऑफ लागला त्याबद्दलची. या कट ऑफ प्रमाणे आपण ह्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये कसं मेरिट लागू शकते याचा आपण अंदाज बांधू शकतो. अंदाजे या वर्षी मेरिट 40 ते 50 मार्कांनी खाली येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर SML जो आहे तो याच रेंजमध्ये राहण्याचा अंदाज आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही जर या चॅनलला मेडिकल करिअर गायडन्सला सबस्क्राईब केलं असेल तर आजच सबस्क्राईब करा आणि असेच मेडिकलच्या कॉलेजचा कट ऑफ जाणून घेण्यासाठी इतर व्हिडिओ देखील पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.